नमस्कार मित्रांनो, मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर परत एकदा चला आलोय आपण पुण्यातल्या सगळ्यात मोठ्या फिश मार्केटमध्ये आणि आज बघूयात आपल्याला कोणकोणते मासे आपल्याला मार्केटमध्ये पाहायला भेटत आहेत आणि काय रेट असणार आहे, सर्व आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मार्केटमध्ये येऊन पोहोचलोय मित्रांनो आणि बघा भरपूर सारी गर्दी दिसते आणि मासे सुद्धा दिसत आहेत भरपूर. चला विचारून बघू कसं काय रेट असणार आहे, काय आणि कोणकोणते मासे पाहायला भेटणार आहेत आपल्याला, सगळं बघूयात आता जाऊ. तर बघा इथं कोळंबी लावलेली आहे, मस्त मोठी साईजची चांगली कोळंबी बघा इकडे, मस्त साईज चांगली, एक नंबर कोळंबी. कशी आहे दादा कोळंबी?
440.
440. सगळी सारखीच आहे का?
सारखी सारखी.
तर 440 रुपये किलो आहे मित्रांनो कोळंबी. मोठ्या साईजची कोळंबी, फार्मवाली कोळंबी असते ना ती आहे. पुढे बघूयात वेगवेगळे मासे, सगळे मासे दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतो. इथं सुद्धा बघा खूप सारे वेगवेगळे मासे पाहायला भेटत आहेत, नदीचे मासे आहेत मित्रांनो. तर ते विचारूयात. कसे आहे आंबले?
100 रुपये की 80?
100 रुपये किलो मित्रांनो. आणि इकडे ते लावलेले ती 80 रुपये किलो आहे. वाळंजा दोघे असे का? हा कसे आहे तो वाळंजा?
350.
350 रुपये किलो. आणि मरळ आहे बघा 250 रुपये किलो.
250 मरळ 250. हे 600.
ती फार्मची आहे का, ही नदीची नाही, त्याच्यामुळे स्वस्त आहे. 250 रुपये किलो मित्रांनो मरळ. इकडे सुद्धा वाळंजा, छोट्या साईजचे वाळंज मासे, गुगळे वगैरे बोलतात, 350 रुपये किलो होतात.
जिवंत शिलापी.
मोठी कोळंबी आहे बघा. ती कोळंबी कशी आहे?
ही का?
हा
ही 500, ही 600, ही 700.
ओके. हा ना, टायगर प्रॉन्स आहे मित्रांनो, एकदम बिग साईजची. तिकडे सुद्धा बघा, त्या साईडला सुद्धा आहे ती 600, 500 आणि इकडल्या साईडला ही
कोणतं? हे 700 रुपये.
700 रुपये किलो, 700 रुपये किलो आहे. त्याच्यानंतर इथं चिलापी, जिवंत चिलापी बघा. चिलापी कसे आहे?
जिलापी 100.
100 रुपये किलो. अरे बापरे, कसली मोठ्या साईजची हा, एकदम टायगर.
750.
हा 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 1200 रुपये किलो बघा मित्रांनो, एकदम फ्रेश आहे, दिसण्यावरून तुम्हाला कळत असेल, एकदम फ्रेश आहे. 1200 रुपये किलो कोळंबी.
तर इकडं लाल परी मासा आहे, नदीचा लाल परी मासा आहे. कसा किलो आहे हा?
कोणते 60.
60 रुपये किलो. काटेवाला मासा असतो मित्रांनो हा, 60 रुपये किलो आहे. त्याच्यानंतर इकडे बघा शिवडे, एकदम मोठ्या साईजचं शिवडे तुम्हाला दाखवतो लांबून घ्या जरा. हे बघा शिवडे एकदम बिग साईज मध्ये, कडन फिश म्हणतात. हा कसा आहे शिवडा, कसा आहे हा? 240 रुपये किलो बघा मित्रांनो. इकडे रहू सुद्धा आहे. रहू कसा आहे? 180 रुपये किलो. या साईडला समुद्राचे मासे दिसत आहेत काही. इकडे बघा बोंबील आहे. बोंबील कसं होत आहे? बोंबील 400 रुपये किलो आहे.
400, 400.
समुद्राचे मासे महाग झालेले दिसत आहेत वाटते. इकडं पापलेट
850 है, 950 है.
850, 950 रुपये. हे बघा 950 रुपये किलो आहे. हा 850 रुपये किलो आहे. इथे छोट्या साईजची कोळंबी. कोळंबी कशी आहे?
450.
450, 450 रुपये किलो आहे कोळंबी. त्याच्यानंतर इकडं बांगडे बघा, तर 200 रुपये किलो आहे बांगडा इथं. त्याच्यानंतर बेबी सुरमई इकडं. सुरमई कशी आहे?
550.
550 रुपये किलो आहे. आणि ही कोळंबी कशी आहे इकडची? 450. बघा 450 रुपये किलो. जरा उचलून दाखवा जरा. उचल. या साईडला सुद्धा बांगडे आहे मित्रांनो, थोड्या मोठ्या साईज मध्ये बांगडा. हे बघा, हे बघा 200 रुपये किलो आहे बांगडा. सुरमई सुद्धा आहे बघा इकडं, थोड्या मोठ्या साईज मध्ये सुरमई. सुरमई कसे जाते? 500. सुरमई 500 रुपये किलो. त्याच्यानंतर हलवा आहे नदीचा, समुद्राचा हलवा आहे मित्रांनो, खाडीचा, तो दाखवतो तुम्हाला मी. हलवा आहे बघा. हा हलवा कसा आहे?
हलवा 750 रुपये किलो.
750. समुद्राचा हलवा आहे मित्रांनो, 750 रुपये किलो. इकडे सुद्धा कोळंबी, कोळंबीचा रेट सारखाच आहे मित्रांनो, 450 रुपये किलो. या साईडला बघा खाली टाकलेले मासे आहेत मित्रांनो, वेगवेगळे मासे दिसत आहेत इथं बघा, एकदम वेगवेगळे मासे दिसत आहेत. तर सगळ्यांचा रेट काय असणार आहे ते दाखवतो तुम्हाला. पापलेट कसे आहे दादा? 1000 रुपये किलो बघा पापलेट. मीडियम साईजची, मीडियम नाही म्हणता येणार, छोट्या साईजची म्हणता येणार आहे बघा. ही साईज आहे मित्रांनो, 1000 रुपये किलो. त्याच्यानंतर इकडं काळी वाम आहे, ही पण दाखवतो तुम्हाला. हे बघा छोट्या साईजची काळी वाम आहे. हे वाम कसे दादा? वाम कसे?
वाम 500 रुपये किलो, वाम 500 रुपये किलो. त्याच्यानंतर हा कोणता आहे माझा? हा पोती, पोत मासे मित्रांनो. हा पहिल्यांदाच पाहायला भेटलाय खरं तर आपल्याला मार्केटमध्ये. हे बघा, समुद्राचा मासा आहे, पोत मासा. कसा किलो आहे हा? 350. आणि तो हा फले कसा आहे तो? 320. फले मित्रांनो, दरवेळेस दाखवत असतो. एकदम बिग साईज मध्ये बघा, 320 रुपये किलो, 320 रुपये किलो. आणि या साईडला मित्रांनो बघा, हा हलवा आहे, खाडीचा हलवा आहे. हा दाखवतो. हलवा कसा आहे हो? हलवा 700 रुपये हलवा आहे मित्रांनो, 700 रुपये किलो. एकदम मासे संपत आलेत मित्रांनो. 8 वाजता आलोय मी, तरी पण मासे संपत आलेत. तर बाकीचे तरी बघूया, चला जेवढे दिसतील तेवढे दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. इकडे बघा या साईडला एकदम छोट्या साईजची कोळंबी, खाडीची कोळंबी. कोळंबी कशी आहे?
250 रुपये वैनार 200 रुपये.
हा 200 रुपये किलो.
200 रुपये किलो आहे. हा.
इकडे बघा, हे
काठी बांगडा 140.
काठी बांगडे बघा, काटेरी बांगडे हा 140 रुपये किलो, 140 रुपये.
नाही नाही, भाव नाही कमी. आता आलेला आहे माल, ताजा माल आहे.
त्याच्यानंतर इकडं आहे मांदेली, एकदम मस्त फ्रेश मांदेली दिसते मित्रांनो.
काय साईज काय? घ्या घ्या घ्या.
मांदेली कशी दादा?
मांदेली 160 रुपये किलो.
160 रुपये किलो मांदेली. नेहमी 100 रुपये किलो असणारी मांदेली मित्रांनो 160 रुपये किलो आहे.
मोठी आली आहे, परवा बारकी होती, आजची मोठी आहे. मी बरोबर.
हा आहे डोमा मासा मित्रांनो, डोम आहे.
हा, एवढ्याला वेळ नाही तुम्हाला.
कसं आहे हा?
250 रुपये, 250.
250 रुपये किलो डोमा मित्रांनो, 250 रुपये किलो.
250 रुपये डोमा.
इकडं सिंपले तर सिंपले ते बघा. हे कसे आहेत दादा?
120 खुबे.
खुबे 120 रुपये किलो होते, 120 रुपये किलो मित्रांनो शिंपले खुबे म्हणतात, 120 रुपये किलो. त्याच्यानंतर इकडं बघा, हा कोणता आहे?
वाकट.
वाकट. हा जे वाळवलेले वाकटे असतात ना, ते वाकटे आहेत मित्रांनो, फ्रेश एकदम, 100 रुपये किलो.
वाकट 100 रुपये.
या साईडला नदीचे मासे आहेत मित्रांनो, खालीच बघा कसे डीक घालून ठेवलेले आहेत एकदम असे. तर हे सुद्धा आपण विचारूयात. तर इथं बघा हलवा आहे, नदीचा हलवा. हलवा कसा आहे तो?
140, 140.
140. एक या साईडला रव आहे, मीडियम साईजचा रव आहे मित्रांनो. हा बघा रव दिसतो इकडं. रव कसा आहे?
140 रुपये किलो. नदीचे मासेचा रेट सेमच आहे मित्रांनो, जास्त महाग वाटत नाही. त्याच्यानंतर या साईडला बघा सिलन आहे, सिलन सुद्धा आहे. सिलन कसं आहे? 100 रुपये. सिलन 100 रुपये किलो आहे मित्रांनो. नदीचे मासे जे रेट दरवेळेस असतो तोच रेट आहे मित्रांनो. पलीकडच्या साईडला जाऊन सुद्धा बघूयात. त्या साईडला एवढी गर्दी जेवढी दरवेळेस असते तेवढी तर काही दिसत नाही. पलीकडची लाईन सुद्धा दाखवतो तुम्हाला जाऊन. इथे बघा एकदम बिग साईज मध्ये कटलं आहे मित्रांनो, कटला आणि रव सुद्धा आहे. कटला कटला कसं आहे दादा? 220, 220 रुपये, 200 रुपये किलो आहे मित्रांनो. आणि रवू 200 रुपये किलो आहे. त्याच्यानंतर किती? 95. सिलन आहे मित्रांनो इथं 95 रुपये किलो. हा
हलवा 138,
138 हलवा आहे मित्रांनो, 138 रुपये किलो. त्याच्यानंतर तिकडे बघा चिलापी सुद्धा आहे. चिलापी कशी आहे ती?
जिलापी 40 रुपये,
40 रुपये किलो चिलापी. या साईडला वाळंजा सुद्धा आहे. तर वाळंजा कसं ते?
200 रुपये.
200 रुपये किलो होता वाळंजा बघा. या साईडला हे सुद्धा मरळ सुद्धा दिसते. मरळ कसे आहे ती? मरळ हा 200, 150, 150 रुपये किलो आहे मित्रांनो मरळ. खूप सारे मरळ दिसतात यावेळेस मार्केटमध्ये आणि एकदम स्वस्त. पण ती मरळ जी आहे ना ती जास्त चवदार नसते मित्रांनो, फार्मची मरळ आहे ती. त्याच्यानंतर इकडे बघा हे दिसते वेगवेगळे मासे दिसतात या साईडला सुद्धा, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. इथं लोळी आहे, लोळी मासे बघा इथं. हे कसं दादा? लोळी आहे ना? कसे आहे ते? 50 रुपये किलो लोळी मित्रांनो, 50 रुपये किलो. त्याच्यानंतर इकडे बघा हा नदीचा मांगूर म्हणतात, नदीचा मांगूर. आपण तिकडे खेडीच्या फिश मार्केटला वगैरे बघितलं असेल. कसं आहे हा? 140 रुपये किलो बघा. त्याच्यानंतर इकडे शिंगटे आहेत मित्रांनो, एकदम मस्त फ्रेश शिंगटे दिसत आहेत. हे कसं आहे? 250, 250 रुपये किलो शिंगटे, 250 रुपये किलो होता. त्याच्यानंतर या साईडला मांदेले बघा, 120 रुपये किलो आहे मांदेले. आणि इथं मरळ आहे बघा. तर मरळ कसे, मरळ कसे आहे?
200.
200, 200 रुपये किलो आहे मरळ. त्याच्यानंतर इकडे कुठला तरी वेगळा मासा दिसतोय. हा कोणता मासा आहे?
काटेरा पेडवी.
काटेरी पेरवी बोलले का? पेरवी म्हणतायत.
कोणत्या चॅनलचा आहे?
नक्की काय नाव आहे मला माहित नाही, काटेरी किंवा पेरवी बोलतात. हे कसे बोलले?
100 रुपये.
100 रुपये किलो. इकडे सुद्धा खूप सारे शिंके दिसतात बघा.
कोणत्या चॅनलचा आहे?
तर इकडे बघूयात मित्रांनो, हे बघा इथं मध्ये समुद्राचा हलवा आहे बघा, छोट्या साईज मध्ये. कसं आहे दादा हलवा, कसा आहे हा?
600 रुपये किलो दादा, 600.
600 रुपये किलो आहे हलवा. त्याच्यानंतर इकडे बांगडे. आज मासे का जास्त नाही दिसत?
आता फिशिंग बंद झालेलं आहे ना, त्यामुळे माल कमी होतो, माल लांबून येतो आता.
हा का? कारण मार्केटमध्ये खूपच कमी दिसतोय ना.
हावडा, कलकत्ता, कलकत्तावर येतोय माल.
ओके.
मिनिटं थांबा. ये बिगर अंडे का 160 है भैया.
हे बघा मित्रांनो, रहू 140 रुपये किलो आहे. या साईडला बांगडा दिसतोय बघा. बांगडा कसा आहे दादा?
2 किलो.
बांगडा कसा आहे?
बांगला 200.
200 रुपये किलो. त्याच्यानंतर इकडे सुरमई. सुरमई कशी आहे?
सुरमई 600.
600. आणि हा फलई
ये कलई
कसा आहे तो?
वो 400.
400 रुपये किलो आहे फलई. इथे बोंबील आहेत मित्रांनो बघा, मस्त लावून ठेवलेले बोंबील आहेत. बोंबील कसे आहेत?
बोंबील 350.
350 रुपये किलो. इकडे सुद्धा वेगवेगळे मासे दिसत आहेत मित्रांनो. तर हा कोणता मासा आहे? कवली. कसा आहे तो? कसा आहे? 60.
60 रुपये किलो.
हा हा, कवले मासा मित्रांनो बघा, कवले मासे 60 रुपये किलो आहे. त्याच्यानंतर इकडं हांबळी, आपलं लोळी, ही कसं आहे?
80 रुपये किलो.
80 रुपये किलो लोळ्यात मित्रांनो बघा, 80 रुपये किलो. त्याच्यानंतर इकडं चिलापे, छोट्या साईजची चिलापे कसे?
जिलाबी 40 रुपये किलो.
40 रुपये किलो चिलापे मित्रांनो, 40 रुपये किलो. इकडे सुद्धा वेगवेगळे नदीचे मासे दिसत आहेत, पण माशांची क्वांटिटी एकदम कमी आणि असं वाटतंय थोड्याच वेळात संपून जातील. त्याच्यानंतर इकडे बघा, हा शिवडे मोठ्या साईजचा फडन फिश 200 रुपये किलो.
200 रुपये.
आणि तो छोट्या साईज मध्ये 160
160 रुपये किलो. 160, हा मोठा 200.
रुपये किलो.
शिंगाडा दिसते बघा इथं. हा कसा आहे?
सिंगाडा है 120 रुपये किलो.
120 रुपये किलो शिंगाडा मित्रांनो बघा. आणि तो मागं दिसतोय छोट्या साईज मध्ये तो
कुठलं ते?
हा, शिंगाडा शिंगाडा.
ते बी 120 रुपये किलो.
120च का?
चिलापी 40 रुपये, ही 60 रुपये किलो.
चिलापी 40 आणि 60, 40. त्याच्यानंतर इकडची 60 रुपये किलो.
कुठलं चॅनल आहे?
एवढ्या सकाळी येऊन सुद्धा मासे जास्त दिसत नाही. इथं. इथं बघा रावस आहे. कसं आहे रावस? कसं आहे हा? 700 रुपये किलो आहे बघा मित्रांनो रावस. समुद्राचा हलवा आहे. ते हलवा कसा आहे हा? 700. हलवा सुद्धा 700 रुपये किलो आहे मित्रांनो. कोळंबी, समुद्राची कोळंबी मित्रांनो. एक छोट्या साईजचे, मीडियम साईजचे कोळंबी कशी आहे? 300. 300 रुपये किलो आहे कोळंबी सुद्धा. इथे खेकडे दिसत आहेत, नदीचे काळे चिंबोरे बघा, चिंबोरे दिसत आहेत. कसे आहेत हो खेकडे?
कुठले?
हे 250 रुपये किलो होतं, 250 रुपये किलो होतं.
250, 200.
त्याच्यानंतर हे जे आहे ते 200 रुपये किलो, 200 आणि 250 रुपये किलो. हे छोट्या साईजचे थोडे, हे 200 रुपये किलो. चला, या साईडला बघा भरपूर सारे समुद्राचे मासे दिसत आहेत एकाच ठिकाणी. पापलेट आहे मित्रांनो, बघा पापलेट दिसते. मस्त साईजचे, मीडियम साईजचे पापलेट आहे. पापलेट कसे आहे दादा? 900 रुपये किलो. त्याच्यात हा कोणता मासा आहे?
पालाच पाला.
पाला. पाला मासा आहे मित्रांनो. कसं आहे हा? 300 रुपये किलो. पाला मासा आहे मित्रांनो, 300 रुपये किलो आहे. त्याच्यानंतर तिथं छोट्या साईजचे पापलेट आहे. पापलेट कसे आहे? 650, 650 रुपये किलो आहे मित्रांनो. त्याच्यानंतर या साईडला पण पालाच आहे. हा पण तोच आहे ना? हा 300 रुपये किलो. पालाच बोलले ना? पाला 300 रुपये किलो आहे हा. त्याच्यानंतर इकडे बघा वेगळा मासा दिसतोय कुठला तरी. हा कोणता मासा आहे?
सिल्वर, सिल्वर.
सिल्वर आहे का? एवढा काळा का पडलाय? सिल्वर नाही दिसत तो.
सिल्वर असंच येतो.
हा का?
कलर असा
कसा किलो आहे तो?
160 रुपये.
160. सिल्वर मासे मित्रांनो, 160 रुपये किलो. त्याच्यानंतर या साईडला बघा हा आहे कटला आहे. कटला कसा आहे हा? कटला, कटला कसा आहे तो?
200 रुपये.
200 रुपये किलो आहे कटला. शिंगटे आहेत या साईडला. शिंगटे कसे ते?
120 रुपये किलो शिंगट. आता चढणीचे मासे आलेत ना, त्याच्यामुळे मला वाटतं शिंगटे लय स्वस्त झालेत, नाही तर 350-400 रुपये किलो असतं शिंगटे. 120 रुपये किलो आहेत. फडी नाही बघा या साईडला. हा कसं आहे? हा 160, 160 रुपये किलो. फडीन शिवडा बोलतात, फडीन मासे. त्याच्यानंतर हा इकडं हा बेटकी जिताडा आहे मित्रांनो, बेटकी म्हणतात जिताडा. कसं आहे हा?
400 रुपये.
400 रुपये किलो. तर इथं एकाच ठिकाणी भरपूर सारे मासे पाहायला भेटले, एकदम आहेत अजून शिल्लक त्यांच्याकडे मासे बघा. तर चला सगळे मासे जेवढे मार्केटमध्ये आहेत तेवढे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, बऱ्यापैकी मासे दाखवले. आज जास्त मासे दिसत नाहीत मित्रांनो. शिकार सध्या बंद आहे मार्केट, म्हणजे समुद्रामध्ये मासेमारी बंद असल्यामुळे काय झालंय की मासे जे समुद्राचे मासे आहेत ना ते खूपच महाग झालेत आणि <clears throat> जास्त मासे सुद्धा दिसत नाहीत. नदीचे मासे थोडेफार दिसत आहेत, ते जेमतेम सारखाच रेट आहे. नेहमी जो रेट असतो नदीच्या माशांचा तोच रेट आज सुद्धा पाहायला भेटतोय. बाकी तुम्हाला जे काय आहे ते सर्व दाखवण्याचा मी प्रयत्न केला. आणि बघा मार्केटमध्ये गर्दी सुद्धा आता एकदम कमी झाली. चला जाऊयात घरी, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.